नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो मिंदकेसरी बकासूर. मी बकासूरबद्दल आज एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की आज खरंच बकासूर मुंबईला येणार आहे का, हेच मी तुम्हाला कन्फर्मच सांगणार आहे. तर मित्रांनो, काय झालं, बरेच जण मेसेजच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियावर चर्चा आहे की बकासूर आज मुंबईला 31 डिसेंबरला बिंजोडसाठी येणार आहे. ते खरंच आहे का? काही जण यूट्यूबवर देखील टाकलेलं आहे की बकासूर 31 डिसेंबरला मुंबई बिंजोडला येणार आहे. तर मित्रांनो, आज मुंबईमध्ये भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान आहे, रामशान मैदान खिडकाळी येथे. तर खिडकाळी येथे मोठं बिंजोडचं मैदान आहे. तिथं असं बरेच जण चर्चा आहे की बकासूर आणि मथुर देखील येणार आहे. तर खरंच येणार आहे का? तर मित्रांनो, मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला की बकासूर आज मुंबईला नाही येणार. बकासूर येणार नाही याचं कारण देखील आहे, कारण उद्याचं खूप मोठं 3 फेरेचं मैदान भुकूम आंगरेवाडीला आहे. त्यामुळे त्या मैदानात आपल्याला बकासूर उद्या मुळशीला पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज आपला बकासूर 31 डिसेंबरला रामश्याम खिडकाळी मैदानात येणार नाही. बरीच चर्चा होती की आज बकासूर उपस्थिती म्हणून येऊ शकतो किंवा शर्यत देखील होऊ शकतो अशी चर्चा होती. पण मित्रांनो, या चर्चेला पुनर्विराम बसलेला आहे, बकासूर येणार नाही. हीच मी अपडेट घेऊन आलो होतो बकासूरबद्दल आजची. तर मित्रांनो, उद्या भुकूम आंग्रेवाडी मैदान आपला बकासूर नक्कीच दिसणार आहे. उद्याच्या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.